सर नमस्कार. अ, तुम्ही आम्हाला थोडक्यात सांगू शकता की कशाप्रकारे नाटकापलीकडचं नाटक बनतं, म्हणजे कशाप्रकारे स्टेजच्या पाठी मेहनत घेतली जाते, तुम्हाला काय वाटतं, थोडक्यात सांगू शकता?
तर तुमची समज काय त्याच्यावर अवलंबून आहे, तुमची अवकात काय आहे त्याच्यावर अवलंबून आहे आणि तुमची टीम कशी आहे त्याच्यावर अवलंबून आहे.
ओके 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 ओके. आणि अ, ह्या नाटकाबद्दल थोडक्यात सांगू शकता?
सखाराम बाइंडर हे कालातीत नाटक आहे, फार रेअर नाटक आहे. खूप लिखाण चॅलेंज करतं आणि परत परत करावंसं वाटतं म्हणून करतो.
तुम्हाला एक शेवटचा प्रश्न, जसं आम्ही ही नाटकाची सिरीज करतो आहे, आमच्या चॅनलवरती टाकतो आहे आणि नाटकापलीकडची लोकं दाखवतो आहे, त्यांची मेहनत दाखवतो आहे, ते सगळं सेट उभा करतात, दोन तास मेहनत करतात. तुमच्या लाईफमधल्या असा काही क्षण थोडक्यात सांगू शकता की तुम्ही ह्या लोकांबरोबर एवढा क्षण टाईम घालवला आहे, तर थोडक्यामध्ये काय?
नाही, बॅकस्टेजच्या लोकांना मी नेहमीच मानत आलो आहे. मी पा पहिलं सखाराम बाइंडर केलं तर मी बॅकस्टेज लोकांच्याबरोबर झोपायचो. उडून जा पाखरा केलं तर मी बॅकस्टेजच्या लोकांबरोबर झोपायचो.
म्हणजे तुम्हाला.
मी बॅकस्टेज केलेलं आहे आणि मला त्याची माहिती आहे. मी स्टेट कॉम्पिटिशनला बॅकस्टेज केलं आहे, कपडेपट केला आहे आणि त्यामुळे मला त्याची जाणीव आहे. आणि सगळ्यात सगळे टीम महत्त्वाची असते ना, सगळ्याच गोष्टी महत्त्वाच्या असतात. असं नाही की नट महत्त्वाचं असतं.